लक्ष्मी निवास मालिकेत संतोषची पत्नी वीणा ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मीनाक्षी राठोडने मुंबईत हक्काचं घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. तिने पती अभिनेता कैलास वाघमारेच्या साथीने गोरेगावमध्ये नवीन घर घेतलं आहे. ही आनंदाची बातमी देण्यासाठी मीनाक्षीने खास पोस्ट शेअर केली आहे. मुक्काम पोस्ट गोरेगाव, मुंबई. स्वप्नाच्या शहरात हक्काचं घर. Thank you Mumbai, तुझ्यात सामावून घेतलं, असं कॅप्शन लिहित मीनाक्षी राठोडने काही फोटो शेअर केले आहेत. यामध्ये मीनाक्षी, कैलास आणि त्यांची लेक यारा पाहायला मिळत आहे. या नव्या घराच्या नेमप्लेटने सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे. मीनाक्षी कैलासने नव्या घराच्या नेमप्लेटवर लेकीच्या नावाला अधिक प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळत आहे. यारा मीनाक्षी कैलास असं नेमप्लेटवर लिहिलेलं दिसत आहे. या पोस्टवर अनेक कलाकार मंडळींसह चाहत्यांनी मीनाक्षी राठोड आणि कैलास वाघमारेवर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. या दरम्यान मीनाक्षी राठोडच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर तिने लक्ष्मी निवास आधी अबोली, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत काम केलं होतं. अबोली मालिकेतील नीता सुर्वे आणि सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील देवकी या भूमिका मीनाक्षीने उत्कृष्टरित्या साकारल्या होत्या. तिने या भूमिका आपल्या दमदार अभिनयाने एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवल्या होत्या. तर आता देखील लक्ष्मी निवास मालिकेमधील वीणा भूमिकेला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या दरम्यान मीनाक्षीचा पती कैलास हा देखील उत्कृष्ट अभिनेता आहे. त्याने मराठीसह हिंदी सिनेविश्वात आपल्या अभिनयाची छाप उमटवली आहे. मीनाक्षी व कैलासला अडीच वर्षाची मुलगी आहे. तिचं नाव यारा आहे. याराचे व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमी चर्चेत असतात. तर अभिनेत्री मीनाक्षी राठोडबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.